आपल्या सगळ्यांना आहे काल सांगावा पण आलाय सुट्टी नाही अरे इथं तर आमदारांना भेटायला ते असते ना आपल्याकडे नंदीला नमस्कार केल्याशिवाय महादेव पावत नाही माझं स्वप्न आहे जे जे विट्यात ते ते आठपाडीत करायचंय ज्या विट्याच्या पाणी प्रश्नावर बोलतायत आटपाडीच्या पाणी प्रश्नावरती बोलतायत अरे दहा वर्ष काय केलं तुम्हाला माहित नव्हतं का आठपटीला पाणी नाही आहे माझा सड थोडा आरोप आहे फक्त वैभव पाटील आणि काही आमचे सहकारी पुढे होते म्हणून उपकेंद्राचा विषय त्यांनी थांबवला कारण की आता ह्या महायुतीनं या आमच्या बहिणींना लाडकी बहीण म्हणूनच लोकसभेच्या सटक्यानंतर त्यांना या बहिणी आठवल्यात कुणाला आडवायचं नाही कुणाला जिरवायचं नाही कुणाला थांबवायचं नाही तर ही मनोवृत्ती जी आहे ही मनोवृत्ती आपल्याला थांबवायसाठी ही निवडणूक करायची ज्या सभेची वाटत बसताय का मला बोलता येणार नाही तुमचं प्रेशर येतील भाषण परत होणार आहे त्यांच्या सूचनेप्रमाणे खरं तर ज्यांच्या सभेची आपण सर्वा सर्वजण वाट बघत होतो त्यांनी यावं आपल्या सगळ्यांना संबोधित करावं आपल्याबरोबर ते आहेत त्यांचा इथं उमेदवार आहे ही भावना ठेवून आपण सगळ्यांनी त्यांच्या सभेची वाट बसताय का मला बोलता येणार नाही तुमचं प्रेशर येते <laughs> संसद संसद रत्न माझ्या शेजारी उभा राहिल्यानंतर माझ्यावरती प्रेशर येते तर एक पाच सात मिनटं वेळ देतो जास्त वेळ तुमचा मी घेत नाही आठपाडीत सभा होणं आणि त्यातल्या त्यात पवारसाहेबांची सभा होणं हे सगळ्यांचा सा आग्रह होता तरी परंतु पवारसाहेबांनी येणं हे क्रमप्राप्त असताना सुद्धा माझी एक अशी इच्छा होती की ह्या परिसर या भागातले लोक या भागातले शेतकरी या भागातले प्रश्न या आदरणीय ताईंना तुम्हाला पण समजावेत तुम्हाला हे सगळं माहीत व्हावं आपल्या पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे किती लोक आहेत आणि ते कसे तुमच्या कुटुंबावरती प्रेम करतात आजपर्यंत साहेबांनी त्यांना हातावरच्या फोडासारखं जपलं या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला व्हावी म्हणून मी आग्रह धरला साहेब साहेबांचा व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा आदरणीय ताई तुम्ही इथं यावं आणि आमची लाडकी बहीण इथं यावी अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती कारण की आता ह्या महायुतीनं या आमच्या बहिणींना लाडकी बहीण म्हणून आज लोकसभेच्या झटक्यानंतर त्यांना या बहिणी आठवल्यात पण पहिल्यापासून या राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी महिलांसाठी महिला सक्षमीकरणासाठी महिला, सक्षमी महिला सबलीकरणासाठी सातत्यानं प्रयत्न केले आज ज्यावेळी वडिलाच्या संपत्तीमध्ये समान वाटाचा जो निर्णय झाला तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केला पन्नास टक्के आरक्षणाचा जो विषय झाला राजकीय आरक्षण महिलांना पन्नास टक्के मिळावं हा सुद्धा हा सुद्धा निर्णय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतला मग माझं असं म्हणणं होतं की ज्या सक्षम नेतृत्वानं आजपर्यंत एवढे मोठे निर्णय घेतले त्या सक्षम उम सक्षम उमेद सक्षम नेत्याच्या नेतृत्वाखाली जर मी काम करत असेल आणि महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी जर इथं उभा असेल तर आदरणीय पवारसाहेबांच्या कुटुंबातल्या कोणत्याच सदस्यांनी इथे यायला पाहिजे ज्या कैलास हनुमंतराव साहेब असतील कैलासुद्धी बाबासाहेब दादा असतील यांनी या भागामध्ये पवारसाहेबांचं नेतृत्व मोठं करण्यासाठी साहेबांच्या बरोबर राहण्याचा निर्णय केला येस काँग्रेसचे पहिले आमदार ह्या सांगली जिल्ह्याचे आदरणीय कलास हनुमंतराव साहेब होते साहेबांना त्यावेळी बाबासाहेब दादानी साथ दिली आणि पहिल्यांदा ह्या आठवाडी तालुक्यामध्ये विकासाचं स्वप्न किंवा विकासाची सुरुवात झाली म्हणतो ठरणार नाही इतर शेती इथं लाईटचा प्रश्न असेल जलसंधर्भाचा प्रश्न असेल अनेक प्रश्नाला त्या लोकांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला मधल्या काळामध्ये अनेकांनी ह्या का ह्या परिसराचं नेतृत्व केलं हे नेतृत्व करत असताना सर्वांना जेव्हा याचा प्रश्न जो टिंबूचा होता हा प्रश्न सोडवण्याच्या निमित्तानं प्रत्येकाने आप आपल्या परीनं काम केलं कला वसंतदादांना वाटायचं ह्या दुष्काळी तालुक्यामध्ये दुष्काळी भागामध्ये कृष्णेचं पाणी शेतीला आणि पिण्यासाठी आलं पाहिजे आणि ते यायसाठी त्यांनी त्यांचे राजकीय प्रतिष्ठापणाला लावली गेली चाळीस वर्ष साधतात त्यानं प्रत्येकानं आप आपल्या परीनं प्रयत्न केला प्रत्येकानं आपली राजकीय शक्ती इथं पणाला लावली अनेक नेते मंडळी याच्यामध्ये ने आपल्याला के सहकार्य केलं आणि आज आपल्या या खानापूर आठवाडी विसापूर असेल किंबहुना हा दुष्काळी पट्टा असेल इथं कृष्णेचं पाणी पोचायचा प्रयत्न केला म्हणून ताई सांगताना मला थोडस सा अडचण होते किंवा कमीपणा येतो काही लोकांनी मात्र ही योजना आमची आहे आम्ही याचे शिल्पकार आहोत हे फक्त आम्ही केले अशी भावना इथं या निमित्तानं व्यक्त करतात आम्हाला जसं वाईट वाटतं की ह्या कष्टकरी जनतेनं चार चार वेळा तुम्हाला विधानसभेची संधी दिली विधानसभेत काम करायची संधी दिली इथला कष्टकरी शेतकरी दीन दलित गोर गरीब अडचणीतला सगळ्यांनी तुमच्या सर्वांच्यावरती विश्वास दाखवला मग हे केल्यानंतर आपण त्यांचा उपकार करत नाही ती आपली जबाबदारी म्हणून आपण त्याचं काम केलं पाहिजे त्यामुळे ह्या या, या पाणी प्रश्नासंदर्भात याचं एक जण कोण श्रेय घेत असेल तर ते फार दुर्भाग्य आहे त्यामुळे आम्ही ह्याच्यावरती आवाज उठवतो शेतकऱ्यांना माहीत आहे कष्टकऱ्यांना माहीत आहे आजपर्यंत सर सगळ्यांनी समजून घेतलं सगळ्यांनी ह्यासाठी प्रयत्न केला अगदी कैलासवासी नागनाथांना नायकवडे असतील कैलासवासी गणपतराव देशमुख असतील कैलासवासी संपतराव देशमुख असतील तत्कालीन सगळे नेते मंडळी असतील त्यांनी यासाठी प्रयत्न केला आणि मग आज पाणी आल्यानंतर तुम्हाला जर असं वाटतं असेल हे फक्त माझ्यामुळे झालंय तर हे फार दुर्दैव आहे खरं तर ह्या भागामध्ये पाण्याबरोबर अनेक उद्योग व्यवसाय इथं यायला पाहिजे होते एमआयडीसी सारखा एमआयडीसी सारखा प्रश्न आहे तो या निमित्त सुटला पाहिजे होता आज ज्यावेळी ग्रामीण भागामध्ये मी फिरत असतो शेकडो युवक तिथं बेरोजगार म्हणून कुठं कट्ट्यावरती बसलेले असतात मला अनेक जण बोलतात दादा आम्हाला चार बाकडी गावामध्ये द्या गावामध्ये चौकात चौकात चार बाकडी मागत असतात मला कमीपणा वाटतो मी त्यांना विचारतो बाकडी तुम्हाला कशासाठी पाहिजेत तर म्हणतात बसायला जागा दुसरी नाही आहे चौकामध्ये बसावं माझं इथं ताई स्वप्न आहे की भविष्याच्या पाच वर्षामध्ये गावात बसायची बाकडी बंद झाली पाहिजे त्याच्यावर बसणारी युवक त्यांना काम हाताला मिळालं पाहिजे आणि त्यांचं तिथलं बसणं बंद झालं पाहिजे ह्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे या भागाचा विकास झाला पाहिजे आणि सर्वांगीण विकास झाला पाहिजे हा मतदारसंघ अडीच तालुक्याचा आहे खानापूर तालुका आठपाडच्या बिसापूर सर्कल अडीच तालुक्याचा मतदारसंघ आहे आज या मतदारसंघात समतोल विकास नाही खानापूर तालुक्यात काही बऱ्यापैकी काम आहेत पण आठपाडी तालुक्यामध्ये आज सुद्धा कामाचं दुर्भिक्षा आहे इथं एमआरडीसी नाही आहे मोठे उद्योगधंदे नाहीत आहे ते बंद आहेत इथं युवकांच्या हाताला काम नाही बेरोजगारी प्रचंड मोठ्या स्वरूपात आहे वेग फार मोठा आहे आज सुद्धा माथाडी कामगार असतील छोट्या मोठ्या कामधंद्यासाठी आज आमची इथली मुलं शेकडो किलोमीटर लांब जातात काही मागच्या काळामध्ये हाम दो हमारे दोन चार चालत होतं या पुढच्या पट्टा आमच्या आमच्या पिढीपर्यंत हाम दो हमारे दोन आले पुढच्या पिढीमध्ये हम दो हमारा ये एक येणार आहे एकच मुलगा एक मुलगी असणार आहे तो जर वंशाचा दिवा वाटत असेल त्यानं म्हातारपणाची काठी म्हणून आपल्यापाशी राहायचं असेल त्याच्याकडून आपल्याला अपेक्षा असतील त्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण आपण दिल्यानंतर तो इथंच काम धंदा व्यवसायाच्या निमित्तानं तो इथंच राहिला पाहिजे तो जर इथं राहिला तर ती म्हातारपणाची काठी होईल नाही तर तुम्हाला भविष्य काळामध्ये कुठं वृद्धाश्रमात जायला लागेल आणि हेच न जायचं असेल है, है तर आपल्याला ह्या भागामध्ये उद्योगधंदा व्यवसाय मोठा केला पाहिजे आमच्याला गलाय व्यवसाय जर वजा केला गलाय व्यवसायाला जर आमच्या ह्या सगळ्या ह्याच्यातून बाजूला काढला तर आज दुसरा कुठला व्यवसाय धंदा आज आपल्या भागात नाही हे दुर्दैव आहे मग लोकप्रतिनिधीने करायचं काय असतं अरे लाईक कुठं तर ब्लॉक कुठं सांस्कृतिक सभागृह कुठं एखादं छोटं मोठं गटर एखादा रस्ता ठीक आहे झालाच पाहिजे त्याच्यासाठी खार फार वाटते बुद्धी आणि चातुर्य लागत नाही तुम्हाला या परिसरामध्ये शाश्वत विकास करण्यासाठी लोकांनी निवडून दिले असते शाश्वत विकास कारण की ह्या पुढच्या पिढीला असं वाटू नये की मी ह्या मतदारसंघात जन्माला आलो आणि मी पाप केलं का काय की माझ्या घरात माझे संस्कार माझी संस्कृती माझ्या घरातल्या इथल्या परिसरातल्या रूढी परंपरा सोडून मला आज शेकडो किलोमीटर लांब जायला लागते हा बदल करण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे कुणाला अडवायचं नाही कुणाला जिरवायचं नाही कुणाला थांबवायचं नाही तर ही मनोवृत्ती जी आहे ही मनोवृत्ती आपल्याला थांबवायसाठी ही निवडणूक करायची आहे अनेक अनेक टिप्पणी होत आहेत अनेक गोष्टीच आपल्याला बोलल्या जाते पण मला माहित आहे ही सर्वसामान्य जनता त्यात कधी उपस्थित असलेला माझ्या माता भगिनींची शंभर टक्के माझा विश्वास आहे तुम्ही ठरवलंय भविष्य काय आहे आणि भविष्याचा वेध कोणाला घ्यायचा आहे आणि त्याचसाठी आपल्याला भविष्यात काम करायचं आहे इथं वैभव पाटील आमदार होत नाही इथं तुमचा आमचा स्वाभिमान आमदार होणार आहे इथं वैभवबाडीला आमदार होत नाही इथं महाविकास आघाडीचं जे परिवर्तनाची लाट आहे जी महाराष्ट्रात आज आता वादळासारखी घोंगवते ना तिथं आमदार होणार आहे इथं सगळा बदल होणार आहे तुमच्या आमच्या सगळ्यांचं भविष्य आहे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं पुढं जायचं यासाठी सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या विरोधक ताई आमच्यावरती टीका करतात की तुम्ही गावागावात पोहोचले नाही आहेत मी उमेदवार म्हणून तिकडे गेलेलं नाही आहे ताई गेली पाच वर्ष सातत्यानं मी या परिसरात फिरतोय पाच वर्ष सातत्यानं कुणाचं लग्न असू दे कुणाची मुंज असू दे कुणाच्या डोहाळ जेवण असू दे ताई मी तिथं जातो मी वाढदिवसाला जेवढ्या ज्यांना फोन केलेत त्यांनी जरी मला मतदान केलं तर ताई मी निवडून येऊ शकतो एवढे माहीत या मतदारसंघात पोहोचू प्रत्येकाच्या सुखदुखात गेलोय सत्ता असताना ताई कोणी काम करेल सत्ता असताना काम कोणी करेल सत्ता नसताना सुद्धा लोकांच्या राहणं लोकांसाठी झटणं लोकांना मदत करणं आपल्याला असलेली शक्ती लोकांसाठी वापरणं हे जोपर्यंत तुम्ही करताना तरच लोक तुमच्या बरोबर उभा राहतात आज आठपाडी तालुक्यात एवढा जनसमुदाय जमणं सुद्धा तिघांच्या मध्ये फार मोठी गोष्ट आहे ताई आणि मला खात्री आहे या आठपाडी तालुक्यात सुद्धा आटपाडी तालुक्यात सुद्धा धनुष्य बाणापेक्षा एक तर मत शंभर टक्के जादा घेऊन ताई मला खात्री शंभर टक्के त्यांच्यापेक्षा एक तर मत अरे काय विकासाच्या वलगाणा करतायत आमचा उपकेंद्राचा प्रश्न ताई खानापुरात होता शिवाजी विद्यापीठचं उपकेंद्र खानापूरला झालं पाहिजे आग्रही माहिती मागणी होती आमच्या बारा वाड्या खानापूर परिसरात लोक रस्त्यावरती उतरले आम्ही सर्वांनी प्रयत्न केला सिनेट मधून तो विषय एमसी ला नेला एमसी मधून शिवाजी विद्यापीठातून सचिव लेवल ला नेला त्या तात्काली उपमुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली त्यांनी तो बजेटला विषय घेतो म्हणून सांगितलं पण मुख्यमंत्र्यांच्याकडे गेल्यानंतर तो, तो विषय थांबला माझा सडेतोड आरोप आहे फक्त वैभव पाटील आणि काही आमचे सहकारी पुढे होते म्हणून उपकेंद्राचा विषय त्यांनी थांबवला आता ते युवक नेते म्हणतायत त्यांच्या वडिलांच्या पश्चात तेराशे कोटी रुपयेचा निधी आम्ही आणला मी त्यांना सांगतो अरे त्या तेराशे मधले शंभर कोटी फक्त या विद्यापीठाला दिले असते तर हा विद्यापीठ किती मोठं आणि चांगल्या पद्धतीत उभा राहिला असतं शंभर एकर जागा शंभर कोटी रुपये एवढीच मागणी होती अरे फार मोठं पाप तुम्ही केलंय ज्या विट्याच्या पाणी प्रश्नावर बोलतायत आठपाडीच्या पाणी प्रश्नावरती बोलतायत अरे दहा वर्ष काय केलं तुम्हाला माहित नव्हतं का आठपाडीला पाणी नाही आहे विट्याला पाण्याची अडचण आहे तुम्हाला माहित नव्हतं का इलेक्शनचा पिरियड बघायचा इलेक्शन तोंडावरती बघायचं नारळ फोडायचे अरे गाडीमध्ये नारळाचे पोतीच्या पोती घ्यायचे पोती आणि ता काही कार्यकर्त्यांचा तो ताफा घ्यायचा जिकडं जाईल तिकडे नारळ दुसरं काही याच्यामध्ये नाही काय केलं त्याचं उद्घाटन केलं का आज ज्या टेम्पो टेम्पोच्या सहाव्या टप्प्याबद्दल ती बोलतायत आचारसंहिता लागते म्हणून एक तारीख दोन तारीख एक तारीख दोन तारीख आचारसंहिता लागत्या भीती वाटत होती म्हणून झट झट उद्घाटन त्यांनी त्या सहाव्या टप्प्यात केलं अनेक कामाचं उद्घाटन त्यांनी फक्त केलंय पण मला खात्री येत आहे या महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होणार आणि इथं वैभव पाटील आमदार असणार आणि ह्या सगळ्या योजनेचं उद्घाटन साठी तुमच्या सारख्याला घेऊनच या परिसराचे उद्घाटन आम्हीच करणार विश्वास आम्हाला आहे कारण की लोक आमच्या बरोबर आहे जनता आमच्या बरोबर आहे परिवर्तन आहे शंभर टक्के परिवर्तन आपल्याला करायचं आहे अहो ताई सांगायला हरकत नाही एक दोनच मिनिटं तुमची घेणार माझं मरोगत संपवतो राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी होलकर ज्यांचं नाव सांगून ह्या पद्धत या परिसरामध्ये तुम्ही राजकारण करता त्यांचा साधा एखादा पुतळा सुद्धा तुम्हाला आठपट दुबा करताल नाही शल्य आहे मला एखादं स्मारक तरी त्यांचं इथं व्हायला पाहिजे होतं की या राजमातेनं तुम्हाला आम्हाला जगाय शिकवलं अनेक कामं ह्या परिसरामध्ये होणं गरजेचं आहे ज्या जा विटे शहराचं मी नेतृत्व करतो सातत्यानं पन्नास वर्ष आम्ही विटा शहरामध्ये काम करतोय अकरा अकरा निवडणुका ताई आम्हाला लोक जपतायत मोठं करतायत त्या विठा शहराचं काम करत असताना माझ्या मिसेस इथं नगराध्यक्ष म्हणून आहेत प्रतिभा पाटील त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं माझ्या माता भगिनी विठ्यातली जनता एक झाली आणि बघत बघत देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर विटा शहर आम्ही देशात पहिलं आणलं ताई राष्ट्रपतींच्या हस्ते पहिला नंबर आम्हाला मिळाला सातत्यानं विटा शहर आणि माझं स्वप्न आहे आठपाडी शहर आहे हे सांगावं लागतं दुर्दैव आज फिरताना तुम्हाला बघितलं असेल बदलायचं आहे आपल्याला आठपाडी सुद्धा देशातली एक नंबरची नगरपंचायत झाली पाहिजे माझं स्वप्न आहे जे जे विट्यात ते, ते आठपाडीत करायचं आहे एखादा जागरी पावडर युनिट इकडे झालं पाहिजे एखादा साखर कारखाना इथं उभा राहायला पाहिजे शिक्षण संस्था इथं उभा राहायला पाहिजे सी इथं झाली पाहिजे लोकाभिमुख काम झालं पाहिजे आणि पुढच्या पिढीचा विकासासाठी हे राजकारण करायचं आहे ते करायसाठी आपण इथं उपस्थित त्यासाठी परवाच्या सभेत इथंच मुख्यमंत्र्यांची सभा झाली मुख्यमंत्र्यांनी एका नेत्याला त्याला त्याच्या सुद्धा मध्ये का त्याला ते करायचं आहे त्याला विधान परिषदेवर घेतो त्याचा सन्मान राखतो आणि काय करतो अरे जनतेचा सन्मान राखा ना तुम्ही एकाची बोलवण करण्यापेक्षा तुम्ही जनतेचा सन्मान राखा अरे इथं तर आमदारांना भेटायला ते असतं ना आपल्याकडं नंदीला नमस्कार केल्याशिवाय महादेव पावत नाही तसलं चालणार नाही लोकप्रतिनिधी हा इतका स्वस्त पाहिजे मस्त पाहिजे जबरदस्त पाहिजे त्याला भेटायला कुणाची शिफारस नाही पाहिजे कुठं तर जावं कुणाला तर नमस्कार करावा त्यानं सांगाव मग काम करावं अरे मग तुम्ही आमदार कशाला होताय वाटणी करता का मतदारसंघाची केवता लोका तुझा तो सर्कल तुझा तालुक्यात मी अरे खाली येताना तुम्हाला कुणाला तर विचारायला लागतं दुर्दैव बाय साहेब पत्रकार महोदय तुम्हाला माहित आहे इथं येऊन कुणाला तर विचारायला लागतं येऊ का मग म्हणायचं हेनी भाय्या खाली या आणि मग भैया नाही या नी अरे कुठला धंदा इथं चालणार नाही इथं प्रत्येक कार्यकर्त्यानं आमदाराला भेटावं आमदाराला लिहून सांगावं मी तुमच्या मतदारसंघातला हे माझं काम आहे झालं पाहिजे इतका स्वस्त आमदार तुम्हाला करून दाखवतो एका रिंग मध्ये तुम्हाला भेटला पाहिजे मिस कॉल दिला तरी त्यानं परत फोन केला पाहिजे असाच आमदार तुम्हाला मिळेल आणि तो मिळायच्या दृष्टिकोनातून तुम्ही मला विजयी करायचा आहे एवढं विनोद बोलतोय पोट तिडकीनं हे घडवायचं इथं ह्याच्यासाठी राजकारण करायचं शब्द शब्द घडला पाहिजे जे बोलायचं ते करायचं ही भूमिका आहे पोटात एक ओठात एक आपल्याला राजकारण कळत नाही मी पण हनुमंतराव साहेबांचा वसान वारसा सांगतोय आणि तो वसा वारसा सांगत ना सांगताना माझ्या वडील आदरणीय सदाशिव भाऊ हो पाटील यांनी या भागात जे काम केलं तुमच्याशी नाळ जोडून ठेवली ते त्यांचं जी नाळ आहे ती कधी तुटून देणार नाही तुम्हाला माहित आहे ताई माझे वडील आमदार असताना दिवस ठरलेला असायचा दर सोमवारी तासगावला जावं दर शुक्रवारी आठवाडी यावं मंगळवार बुधवार मुंबईला जावं इतर सगळी संस्था आणि आपल्या परिसरात काम करावं हे सातत्यानं दहा वर्ष माझ्या वडिलांनी केलं आणि तेच परंपरा भविष्यात ही आठवाडी चालू वैभव पाळेल कधी फरक पडणार आहे माझ्याबरोबर सगळे नेते मंडळी आहेत आज महाविकास आघाडीचे सगळे घटपक्ष माझ्याबरोबर आहेत हे सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांचा मान सन्मान प्रतिष्ठा राखून प्रत्येक पक्षाला त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करायची मुभा देऊन सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे काल सांगावा पण आलाय सुट्टी नाही अरे या मतदारसंघामध्ये एखाद्या लोकप्रतिनिधीला त्याच्या अंगाऊ डंपर घालण्यासारखी वृत्ती जर इथं असेल ती वृत्ती थांबवायसाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे हा पक्ष संघटना सगळ्या बरोबर आहे सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं आहे ह्याच्यासाठी हे राजकारण करायचं आहे तर मग मला खात्री आहे तुम्ही बरोबर राहील शंभर टक्के बरोबर राहायचंय तीन दिवस बाकी आहेत जास्त वेळ नाही तीन दिवस बाकी मशीन वरती चौथ्या नंबरला माझं नाव आहे चौथ्या नंबरला माझं नाव आहे वैभव दादा सदाशिवराव पाटील पुढं <laughs> दोन मिनिटं पुढे निळ्या शर्ट मधला चांगला फोटो द्यायचा प्रयत्न केलाय निळ्या शर्ट मधला कलर आहे मला तो निळा त्याचा फोटो देण्याचा प्रयत्न केला ओळखाय लागेल खाली लय बघायला लागणार ना नाही हा नस्त फोटो द्यायचा प्रयत्न केलाय पुढे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे चिन्हासमोरचं निळं बटन दाबायचं आहे तुम्ही बटन दाबला की तुमचा आशीर्वाद वैभव दाला मिळणार आहे तुमची साथ मला मिळणार आहे तुमचा स्वाभिमान उच्चेत होणार आहे सगळेजण बरोबर राहणार आहे आणि या त्या तेवीस तारखेला तुम्ही आम्ही सगळे गुलालात असणार आहे आणि विधानसभेत तुमचा आवाज गुमणार एवढे या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो नक्की बऱ्याच गोष्टी आहेत ताईंना वेळ नाही मी ताई पुन्हा एकदा ता धन्यवाद मानतो तुमचं वेळात वेळ काढून आला ताई आणि माझी इज्जत वाचवली ताई इज्जत वाचवली हो अहो फिरल तिथं म्हणते पवार साहेब येणार का अरे म्हटलं पवार साहेब पेक्षा पवार साहेबाची मुलूक मैदान तो तुमच्या समोर आणतो आणि विनंती करतो ताईंना मूलक मैदान हम तो जय हिंद जय महाराज ज्ञान मंडळी